महाराष्ट्राच्या राजकारणात आज एक अत्यंत मोठी आणि निर्णायक घडामोड घडलेली असून गेल्या काही दिवसांपासून महायुतीत असलेले अंतर्गत मतभेद, नाराजी आणि अस्वस्थतेच्या चर्चांना आज पूर्णपणे पूर्णविराम मिळालेलं चित्र आज स्पष्टपणे दिसत आहे. ज्या महायुतीत फूट पडणार, सरकार अडचणीत येणार अशा चर्चा सुरू होत्या, त्याच महायुतीतील सर्व घटक पक्ष आज एकत्र आले असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एकत्र बसून सखोल चर्चा करत एकजुटीने काम करण्यासाठी ठाम विश्वास मांडलेला आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार तब्बल 90 मिनिटे बंद दाराआड चाललेल्या या महत्त्वाच्या बैठकीत सरकारची स्थिरता, आगामी निवडणुका, प्रशासनाची दिशा आणि संघटनात्मक शिस्त या सर्व मुद्द्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. यापुढे महायुतीतील कोणताही घटक एकमेकांविरुद्ध जाहीर वक्तव्य करणार नाही, अंतर्गत मतभेद सोशल मीडियावर नेले जाणार नाहीत आणि कार्यकर्त्यांनी संयम व शिस्त पाळत एकमेकांना सोबत घेऊन काम करायचं आहे, असा स्पष्ट निर्णय या बैठकीत घेण्यात आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विकास, प्रशासन आणि निर्णयक्षम नेतृत्वावर लक्ष केंद्रित करून ठाम संदेश दिला असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कार्यकर्त्यांना एकत्र राहून सरकार मजबूत करायचं आवाहन देखील केलेलं आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते हा निर्णय महाराष्ट्राच्या राजकारणावर दूरगामी परिणाम करणारा ठरणार असून विरोधकांसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे, कारण यामुळे महायुती अधिक मजबूत होत असल्याचं स्पष्टपणे आपल्याला दिसत आहे आणि सरकार स्थिर असल्याचा ठाम संदेश जनतेपर्यंत जात आहे. काही दिवसांपूर्वी महायुतीत सर्व काही ठीक नाही असे वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न होत होता. मात्र आजच्या या बैठकीने त्या सर्व चर्चांना पूर्णविराम दिला असून आता सर्वांचं लक्ष या एकजुटीची अंमलबजावणी किती प्रभावीपणे जमिनीवर दिसते, कार्यकर्ते किती एकात्मताने काम करतात, येणाऱ्या राजकीय निर्णयामध्ये याचा नेमका कसा प्रभाव पडतो याकडे लागले आहे सर्वांचे लक्ष. मात्र एक गोष्ट निश्चित आहे की आजचा हा निर्णय महाराष्ट्राच्या राजकारणात एक महत्त्वाचा टर्निंग पॉईंट ठरणार आहे. मित्रांनो, असेच महत्त्वपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, म्हणजे येणारे नवनवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचून जातील. हां, आणि शेवटी जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.